नमस्कार मित्रांनो, पारू मालिकेत मोठा ट्विस्ट येणार आहे, कारण एका प्रसिद्ध अभिनेत्याची पारू मालिकेत दमदार एंट्री झालेली आहे. पारू मालिकेत नुकतीच अभिनेत्री श्वेता खरातची एंट्री झाली होती, तर आता मालिकेत आणखी एका लोकप्रिय अभिनेत्याची एंट्री झाली आहे. गेल्या काही महिन्यांपासून पारू मालिकेला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे, त्यामुळेच आता कथानकात हटके ट्विस्ट प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहेत. मालिकेत नेमका कोणता अभिनेता एंट्री घेणार याची उत्सुकता प्रत्येकाच्या मनात निर्माण झाली आहे. अखेर झी मराठी वाहिनीने या अभिनेत्याच्या एंट्रीचा पहिला प्रोमो शेअर करत प्रेक्षकांना सरप्राईज दिलं आहे. पारू मालिकेत पारूवर प्रेम करणारा नव्या प्रेमवीरची या मालिकेत एंट्री झाली आहे. हा प्रेमवीर दुसरा तिसरा कोणीही नसून अभिनेता व दिग्दर्शक म्हणून ओळखला जाणारा ऋग्वेद फडके आहे. मुसाफिरी या नाटकामुळे अभिनेत्याची एक वेगळी ओळख निर्माण झाली आहे. याशिवाय तो स्टार प्रवाहच्या थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत छायाचा नवरा विनोदची भूमिका साकारत आहे. ऋग्वेदला या नव्या कामासाठी त्याचे सहकलाकार आणि मित्रमंडळींनी शुभेच्छा दिल्या आहेत. आता हा प्रेमवीर पारूची अडचण कशी सोडवणार हे पाहण्यासाठी प्रेक्षक आतुर आहेत. तर मित्रांनो, आपल्यांना पारू ही मालिका आवडते का हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.